पक्षाने अधिकृत उमेदवार घोषित केल्यानंतर सुद्धा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला.
पक्षाने अधिकृत उमेदवार जाहीर केलेला आहे, तरीही पक्षाने मलाही फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी सूचना केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की काही विचार करून पक्षाने या सगळ्या विषयामध्ये मला निर्देश दिलेले आहेत. परंतु जो काय पक्षाचा निर्णय होईल त्या पद्धतीनं आम्ही पक्षाचा उमेदवार पूर्णपणे विजयी होण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहेत. पण अजूनही या AB फॉर्मवरती पक्ष माझ्याही नावाचा उल्लेख करणार आहे आणि त्याच्यातून जो काय निर्णय होईल त्या निर्णयाच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पक्षाने सांगितलं तर उमेदवारी अर्ज मागे घेणार.
आता उद्या पक्ष काय म्हणतो याच्यावरती आम्ही सर्वजण हिताचाच, कारण की ज्याच्यातून आमच्या सगळ्यांचं एकमेव लक्ष आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या पदवीधर मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहोत.
पक्षाने म्हणजे कोणी सांगितलंय? कारण केंद्रीय कार्यकारिणी केंद्रातून ही उमेदवारी घोषणा झाली.
आम्ही सर्व स्तरातून असा पूर्ण निर्धार केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी पराभूत करायचा आहे आणि या ठिकाणी सगळ्यांना एक न्याय देणारा अशा प्रकारचा उमेदवार हा विजय करायचा आहे. भारतीय जनता पक्ष त्याचा नक्की विचार करून आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण एकजुटीने लढणार आहोत.
पण बंडखोरी तर झालेली आहे. रमेश पोकळेंनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला.
आता तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मला असं वाटतं की आम्ही सर्वजण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला पराभूत करण्यामध्ये आम्ही पूर्ण शक्तीपणाला लढणार आहोत.
पण घुगे साहेब, घुगे साहेब, घुगे साहेब, तुम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून काम करताय सगळ्या गोष्टीची नोंदणीपासून, पण पंकजा मुंडे गटाचे तुम्ही समर्थक म्हणून तुमचे उमेदवारी जाहीर नाही झाले.
आणि आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये कुठल्याही गटातटाचा विषय नसतो. आम्ही सर्वजण एकसंघपणे अशा पद्धतीनं एकजुटीने काम करत असतो आणि यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये जे सातत्यानं पदवीधरांच्या प्रश्नाला न्याय न देणारा जो काही उमेदवार आहे त्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद पणाला लावणार.